नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, Konkancha Manish YouTube चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असा मंडळी. नो बऱ्याच दिवसांनी, 4-5 दिवसांनी व्लॉग येता, कारण नरकासूर नंतर काय ब्लॉग टाकूकच नाही. एक मुंबईचा ब्लॉग होता, तो एडिट करून टाकलो. तर आता परवा बारस असा, म्हणजे तुळशीचा लगीन, आमच्याकडे बारस म्हणतात, तुळशीच्या लगीन आहे आम्ही म्हणतो, पण तुमका कळा म्हणून सांगतोय. तर आमची आता तुळस आता रंगवची असा रंग, तुम्ही पण तुळस रंगायचा? तुळस रंगवचा, तुळस आधी घासून घेऊ होई, अशी घासूचा काम चालला.
पप्पा आता आमची तुळस घासून ठेवतात, कारण पहिली घासूची लागतं, नाही तर कलर हा तो जाड जातलो मारून मारून, दरवर्षी मारतो त्याच्यामुळे. तर अशीच थोडके बाहेर बदलाव करचे कलर, बाकी तसे तशी रंगवच्या. तोपर्यंत आता आपण तळ्यात वगैरे जाणूया. ते सूर्यफुलासारखे एक फूल लागला, तर आता तुमका दाखवते.
मंडळी, सूर्यफुलासारखी हडे फुला इलेली असत, म्हणजे रान फुला असत, पण ती एकदम सूर्यफुलासारखी दिसतात. तुमका दाखवते, थांबा, हयसर जातो. ही बघा, ही ती फुला सूर्यफुलासारखी दिसणारी, सेम टू सेम सूर्यफुलासारखी दिसतात की नाही कमेंट करून नक्की सांगा माका. हे बघा, अशी भरपूर असत वरती वरती. हे बघा, थंय असत, थंय असत. असा झाड असा त्याचा. सूर्यफूल सेम टू सेम सूर्यफुलासारखं दिसतं, पण सूर्यफूल नाही. भरपूर फुलं आहेत मंडळीनो. तुळशीच्या लग्नाक गावली ह्या वर्षी काहीतरी.
ही कसली फुलं आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये, तर नक्की सांगा मंडळीनो.
फुला बघू शकता, सेम टू सेम सूर्यफुला. तर सेम टू सेम सूर्यफुला वाटली का नाही ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओमध्ये. तर आता तुळस व्हायचं आता रंगवची असा, संध्याकाळ झाला, हय जाऊन येऊया, तुमका दाखवते. आता भात बीत पूर्ण कापलेला असा तळ्यात सगळा. भात कापतात कसे ते तो व्हिडिओ करू गावाक नाही. आता भात वगैरे तळ्या कापल्यानंतर तळ्यात काय सीन झालेलो आता तुमका दाखवतोय कसा त्या प्रकारे दिसता आता, कारण तुम्ही पावसात नक्की बघलाय. आता पूर्ण भात तळा ह्या रिकामी झाल्यानंतर कसं दिसता तर तुमका मी दाखवते. आणि ना मंडळी, तुमका एक सांगतोय, हय ना बाहेरच्या देशातले रशियातसून ना पक्षी इलेले असत, तर पक्ष्यांचं नाव माहीत नाही, पण तुमका दाखवचो प्रयत्न करतोय. पहिले भरपूर होते, पण आता कमी असत. तुमका थांबा दाखवतोय स्विच करून. तो थंय पक्षी दिसता ना, तो पक्षी आता दिसणार नाही, इतकी क्लिअरिटी नाही फोनाक, त्यामुळे. तो पक्षी रशियातून इलेलो असा. असे भरपूर पक्षी होते, आता थोडेच रवले, थोडे थोडे आता गेले. म्हणजे किती लांबसून आमच्या झारापेमध्ये 7000 8000 किलोमीटरवरसून पक्षी येतात. किती भारी वाटतं ना, कोकणात आपल्या बाहेरचे रशियाचे पक्षी येतात. हे बघा, असा आमचा आता तळा काहीतरी दिसता. आता मंडळींनो, तळा आमचा असा थोडाफार असा दिसता, तुम्ही बघू शकता होय. कारण पहिला पूर्ण हिरव्या हिरव्यागार होता, भातान भरलेला तरू, सॉरी. आता भात सगळा कापून झाल्यानंतर, तर आता कापून लोकांनी आता ह्या वर्षी पावसात भरपूर जणांचं नुकसान झाला. तो व्हिडिओ माका एडिट करूक गावाक नाही, तो पण व्हिडिओ मी टाकीन. हे बघा, सातिंगणाची आम्ही साल खातो ती, तो व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे कोकणच्या रायडरच्या यूट्यूब चॅनलवर पण आणि इंस्टाग्रामवर पण असा त्याच्या. तर ही सातिंगणाची सालाची आम्ही ह्या साल खाल्लेली. आणि ही ती वाघ नका, ह्यांका काय म्हणताय ते कमेंट करून सांगा. वाघ नका म्हणतात, कोण अग्निफूल म्हणता, भरपूर फुलं असतात. हे बघा, ह्या असा पहिला बोंड आता, त्याच्यानंतर फूल येतं त्याका, असा बोंड असता. मी पण पहिल्यांदा बघलंय, तुम्ही बघलात तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, असा काय असता या, भरपूर असत, वेल हा मोठी. आणि हय बगळे बिगळे भरपूर असत. पक्षी हा ना, तो तुमका मी दाखवचो प्रयत्न करतोय, हळूहळू जवळ जातोय. बघूया, माझ्या मते तो उडतलो पक्षी. हे बघा, ह्योच तो पक्षी जो उडता तो.
रशिया देशाचं नाव फक्त तुमका सजेस्ट केलं, ह्यो तुम्ही सर्च केलाय ना, बाहेरच्या देशातून जेव्हा पक्षी येतात तेव्हा खूप भारी वाटता. आणि ह्या पूर्ण असा गवात तुम्ही असा घालून ठेवलेला आणि कुडी बांधतात आमचे काका, भाई आणि तो थंय असा तुमका दाखवतोय. जेव्हा बाहेरच्या देशातून जेव्हा पक्षी येतात ना, तेव्हा खूप बरं वाटतं आपल्या देशात. तुम्ही सर्च करून बघा रशियन पक्षी, मतलब रशियन बर्ड वगैरे असं टाकून बघलाय ना, बगळ्यांचो एक मोठो असो प्रकार हा तो, तर नक्की तुमका कळत.
हडे बघताय आरू कुडी बांधता, भाई पण असा. अशी कुडी बांधून ठेवली जातं पुढच्या पावसापर्यंत.
तर आता म्हणजे बऱ्या प्रकारे शेती ना खूप कमी झालेली असा करू, कारण नुकसानही एवढं झालं, त्यामुळे गवात ह्या गावना ना, ह्या गवात आता पुढच्या पावसापर्यंत 4-5 महिने रवला तर रवला, कारण काय काय जणांका विकत पण घेऊचा लागता, अशी परिस्थिती झालेली आहे कोकणात सध्या. तर ही आता अशी कुडी मारून ठेवली जातं, बघा तुम्ही.
तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे आम्ही अशी तुळस रंगवतो. तर तुमका थोडक्यात रंगवून दाखवतो, पूर्ण रंगवूक गेलो तर खूप लॉंग व्हिडिओ जातलो आणि टाइम लॅप्स पण नाही मी. तर अशी
मंडळी, कसा कोकणात शास्त्रानुसार ना तुळशीक रंग ह्यो काढूकच हयो दरवर्षी, तर त्यामुळे मी आता ही तुळस रंगयतय. तर ही संध्याकाळ झालेली आहे, 6, 6:30 वाजले, त्यामुळे आता हे तुमका पूर्ण रंगवताना व्हिडिओ नाही, पण ह्याचो डेडिकेट व्हिडिओ मी उद्या तुमका बनवून दाखवतो.
मंडळी, आता संध्याकाळचे 6:30, 6:45 वाजत दिलेले असत आणि तुमका ह्यो व्हिडिओ मी करूक गेला तर खूप रात्र झाली, मच्छर विच्छर चावाक लागले, त्यामुळे म्हटलं आता बंद करूया रंगवचा. पण आता थोडी तुळस हा ती उद्या रंगवून तुमका मी दाखवतलंय. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish YouTube channel नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.